बघा, ABC हे तिघे एक काम 6 दिवसात करतात. AC चे काम Bच्या तिप्पट तर Aच्या चौपट आहे. मग एकटा A ते काम किती दिवसात करेल? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. पर्याय दर्शवले नाहीत. ABC तिघे जण एक काम 6 दिवसात करतात, म्हणजे A अधिक B अधिक C हे तिघ एक काम लेकरांनो किती तर 6 दिवसात करतात. हे एक काम आहे. लक्ष द्या. आता AC चे काम Bच्या तिप्पट म्हणजे या A अधिक C चं काम Bच्या तिप्पट म्हणून गुणिला 3, पट म्हणजे गुणाकार. आता A अधिक C बरोबर 3B अशी मांडणी आम्ही करू शकतो. इथं A अधिक C कडे येताना हे 3 भागीला घ्यावेच लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला मांडावीच लागते. म्हणजे इथं आम्हाला पर्टिक्युलर बीचं काम समीकरण स्वरूप अवगत झालं, माहीत झालं, प्राप्त झालं. एसीचं काम बीच्या तिप्पट तर एच्या चौपट. लक्ष द्या, एसीचं काम बीच्या तिप्पट तर एच्या चौपट. कोणाचं काम? एसीचं. म्हणून ए अधिक सी एसीचं काम एच्या चौपट म्हणून ए गुणिला 4. ए अधिक सी बराबर हा गुणाकार 4 ए. लेकरांनो सी ला इथं एकटं न करता ए अधिक सी कडे येताना 4 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. लक्ष द्या, म्हणजे इथं पर्टिक्युलर एच सुद्धा आम्हाला काम प्राप्त होते.
एचं काम माहीत झालं, बीचं माहीत झालं, आता सीचं काम काय? लक्ष द्या. त्यासाठी याच एच्या कार्यक्षमतेचा अवलंब करा. ए अधिक सी भागीला 4 बराबर ए, ही एची कार्यक्षमता. लेकरांनो, ए अधिक सी अंशातील पद एकटी करा. ए कडे जाताना हे 4 गुणीला स्वरूपात मांडावेच लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूला जाताना गुणीला मांडावी लागते. ए अधिक सी बराबर हा गुणाकार 4 ए. आता या सी ला एकटं करू. 4 ए कडे जाताना सी सोबत अधिक असलेले ए वजा स्वरूपात, सी बराबर ही वजा बाकी 3 ए. म्हणजे इथं पर्टिक्युलर सीचं सुद्धा काम माहीत झालं. लक्ष द्या, सी हा ए हा बी. गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं सर? लेकरांनो लक्ष द्या. गणित म्हणते की ABC तिघे जण काम 6 दिवसात करतात. मग याची मांडणी कशी करायची? लक्ष द्या. ए बी आणि सी तिघ जण ते काम किती दिवसात करतात? 6. याची कार्यक्षमता ही ए अधिक सी भागीला 4, ए अधिक सी भागीला 4. बर, बी ची कार्यक्षमता कोणती सर? ए अधिक सी भागीला 3, ए अधिक सी भागीला 3. सी ची कार्यक्षमता कोणती सर? 3 ए. आता हे 6 दिवसात करतात, मात्र हे काम मांडायचं कसं? 1/6 या पद्धतीनं सर. हे एक काम हे ABC किती दिवसात करतात? 6 दिवसात. मग याची अपूर्णांक स्वरूपात लेकरांनो मांडणी करावी लागते. इथं दोन अपूर्णांक दिसतात, छेद विषम असलेले. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून, छेद समान करायचा कसा? या छेदाने या अंशाला, या छेदाने या अंशाला गुणा, तिरपा गुणाकार एका वाक्यात, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार. म्हणून 4 सोबत गुणीला घ्या ए अधिक सी अधिक चिन्ह 3 सोबत गुणीला घ्या हे ए अधिक सी भागीला 4 आणि 3 यांचा गुणाकार अधिक 3 ए बराबर 1/6.
4 आतील पदाला, हे 3 आतील पदाला गुणिला, 4 गुणिला ए 4 ए अधिक 4 गुणिला सी 4 सी अधिक 3 गुणिला ए 3 ए अधिक 3 गुणिला सी 3 सी भागीला 4 3 12. समोर हे 3 ए, आता 1/6. इथं बेरीज करा सारख्या असलेल्या सहचल पदाची. 4 आणि 3 7 ए अधिक 4 आणि 3 7 सी भागीला 12 अधिक 3 ए बराबर 1/6. इथपर्यंत आम्ही पोहोचलो. लेकरांनो, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेद छेदस्थानी जसाच्या तसा. लक्ष द्या, 12 3 36 ए, त्यामध्ये हा अंश मिळवायचा म्हणजे अशा पद्धतीची मांडणी, छेदस्थानी छेद जसाच्या तसा सांगितला, बराबर 1/6. इथपर्यंत कळालं. आता लक्ष द्या, हे दोन पद एकमेकाला भागीला आहेत, याची ताडतोड इथंच करू शकता तुम्ही. जसं की 6 1 6, 6 2 12. गणिताला इकडं वळतं करा लेकरांनो, लक्ष द्या. म्हणजे आता उरलं काय सर, तर 7 ए 7 सी 36 ए मांडतो, लक्ष द्या. म्हणजे 7 ए 7 सी अधिक 36 ए आणि भागीला मात्र 2. आता 36 ए आणि 7 ए, 36 आणि 7 43, 43 ए अधिक 7 सी आणि भागीला 2. या 7 सी कडे बघा, एका सी ची किंमत 3 ए, लक्ष द्या बरं का, एका सी ची किंमत 3 ए, तर 7 सी ची किंमत किती, 7 3 21 ए. हे आपण समीकरणात मांडू. 43 ए अधिक 7 सोबत सी गुणिला आहेत आणि सी ची किंमत 3 ए आहे, म्हणून इथं 3 ए आणि याला भागीला 2. लेकरांनो, 43 ए अधिक 7 3 हा गुणाकार 21 ए भागीला 2. आता 43 आणि 21 यांची बेरीज किती हो, 64 ए आणि याला भागीला 2, हा भाग जातो 32, म्हणजे 32 ए.
एकटा ए ते काम किती दिवसात करेल? त्याचं उत्तर मिळालं लेकरांनो, 32 दिवसात. हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.